navodaya विद्यालयाचा फॉर्म कसा भरायचा आहे, आपल्या विद्यार्थ्याला navodaya विद्यालयाची एक्झाम कधी देता येईल, तर त्यासाठी आपल्याला विद्यार्थ्याचा मीडियम कोणता असलं पाहिजे, सैनिक स्कूल नेमके काय आहे, सैनिक स्कूलची परीक्षा कधी असते, सैनिक स्कूलची तयारी कशी करता येईल, तर कोणत्या वयापासून आपण स्पर्धा परीक्षेची तयारी केली पाहिजे, भविष्यामध्ये आपल्या विद्यार्थ्याला स्पर्धा परीक्षा MPSC UPSC मधून आपल्याला पुढे पाठवायचं आहे, पण आता आपल्याला लहान वयामध्ये काय बेसिक तयारी करतात, विद्यार्थ्याला ऑनलाईन तयारी केली पाहिजे का ऑफलाईन तयारी, विद्यार्थी ऑनलाईन मध्ये शिकत असेल तर त्याला नेमकं त्याचा फायदा, कोणतं पुस्तक आपण सैनिक स्कूल नवोदयला वापरू, आपल्या कास्टसाठी आपल्याला आरक्षण आहे का, military school, SPI, RIMC, RMS या ज्या एक्झाम आहेत ह्या नेमक्या कोणत्या आहेत, मग या सगळ्या एक्झाम आम्ही एकाच वर्षी देऊ शकतो का, कोणत्या भाषेमधून आपण या परीक्षा देऊ शकतो, लहान वयामध्येच आपल्याला या स्पर्धा परीक्षेची तयारी पहिली दुसरी पासून स्टार्ट करायची, त्यावेळेस आपण काय करू शकतो, ऑनलाईन फॉर्म भरताना आपल्याला अडचण आल्या त्यावेळेस आपल्याला काय करता येऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाचं, मुलाचा पाया आपल्याला भक्कम करण्यासाठी या स्पर्धा परीक्षांचा उपयोग आपल्या जीवनामध्ये कसा करता. नमस्कार, मी मयूर, आपण पाहताय MSK sir. आपण लॉकडाऊन झालंय, लॉकडाऊन पासून आपण ऑनलाईन त्यापासून सुरुवात झाला आपल्या वेबिनार घडवा आयुष्य पालक स्पर्धा, आपले बरेचसे ऑडियन्स या वेबिनार जॉईन, लॉकडाऊन हा उपक्रम चालू झाला, पालकांनी सर्व प्रश्न जो अनुभव मी 2012 पासून घेत आलो शेअर करायला चालू. वेबिनार माझी सुरुवात झाली लॉकडाऊन मध्ये, अजूनही आपले वेबिनार रात्रीला चालू. वेळ काढून हा वेबिनार मध्ये एका तासामध्ये सर्व स्पर्धा परीक्षा आपण बघत, या स्पर्धा परीक्षेचा क्रायटेरिया काय, कसं काय काय करू, क्लिअरिटी आतापर्यंत 1.5 लाख पेक्षा जास्त पालकांनी. आणि जर आपण हे वेबिनार मधून पाहिला तर आपल्याला आतापर्यंत आपण काय अनुभव आला, काय फायदा. तुम्हाला पण हा वेबिनार जर जॉईन करायचा असेल, एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक त्याला. तर हे झालं वेबिनार. त्याचबरोबर आपले ऑनलाईन लाईव्ह कंटिन्यू लॉकडाऊन तर त्यावेळेस टीम्स वगैरे आपल्या बऱ्यापैकी डेव्हलप होत गेले, पण आपली तयारी आज ऑनलाईन लाईव्ह चालू. विशेष आपण कोणत्याही प्रकारचा ऑफलाईन जे दुसरं मोड आहे ऑफलाईन ती तयारी, किंवा आपले जे इंदापूर शहर आहे या ठिकाणी आपल्याला म्हणजे आपले सर्व विद्यार्थी ऑनलाईन माध्यम तयारी केली, रिझल्ट आपल्याला पाहिले. आणि सगळ्यात विशेष महत्वाचे, आतापर्यंत जे आपण दररोज डेली लाईव्ह क्लास ते आपले डायरेक्ट युट्यूब चॅनलला प्लेलिस्टमध्ये आपण गेला MSK आपला एकमेव असा क्लास आहे. आतमध्ये क्लासमध्ये काय होतं हे आपल्याला युट्यूबला पण पाहिजे, तो ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. जर एखाद्याला असे त्या व्हिडिओचा जर फायदा होत असेल तर आपण पालकांना विद्यार्थी शेअर करू. आपल्या YouTube चॅनलवर Playlist live क्लासमध्ये जायचं आहे,
Are some of the most interesting.
प्रयत्न केलेला की अरेबिक
लाईव्ह क्लास व्हिडिओ. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की ऑनलाईन लाईव्ह क्लास हे आपले चालू आहे, पण आपल्याला अजून समोरासमोर शिकायचं, समोरासमोर विद्यार्थी प्रश्न विचारतात, बोलतात, त्या पद्धतीने आपल्याला लाईव्ह क्लास जॉईन करायचा.
त्याचा हाफ ऍड केला -4, तर मग बघा -7 आणि -4.
तर ऑनलाईन लाईव्ह क्लास आपली टोटल 17,500 फी राहते. वर्षभर 1 to 1 टचमध्ये, शनिवार रविवार मॉक टेस्ट असतात, 7-8-10 दिवसाला विद्यार्थी पालकांचा चर्चा राहत, कॉल राहत. परंतु ह्या सगळ्या सिस्टीम मध्ये एकदम एवढी फी भरून आपण जॉईन नाही करू. आपली पहिली स्टेप आहे, त्याच्यामध्ये 1500 रुपयामध्ये त्या पालकांना क्लासचं सर्व रेकॉर्डिंग आहे, त्याच्यामध्ये स्टडी आणि जे क्लास आपण आतापर्यंत उद्या काय शिकवणार हे पण त्याच्यामध्ये ऍड झाले. हे सर्व गेल्या 2 वर्षापासून ते आतापर्यंतचे सर्वच क्लासेस त्याच्यामध्ये ऍड. त्याचबरोबर पॅरेंटिंग ग्रुप हा एक महत्वाचा ग्रुप आपल्या ज्याच्यामध्ये लॉकडाऊन पासून वेबिनार माध्यमातून सगळ्या 3000 पेक्षा जास्त पालक जॉईन झाले, तोही त्या पालकांना मिळतो, त्यांचा नंबर सेव्ह राहतो माझ्याकडे कायमसाठी. कोणती एक्झाम आली काय आलं की ते लगेच मिटिंग राहते, 1 to 1 समोरासमोर चर्चा राहते. आपण फॉर्म भरले, आपला काय अडचण, आपण तिथून मला कॉल केला, तुमचा नंबर सेव्ह आहे माझ्याकडे, ऑन the spot तो जो इश्यू आहे क्लिअर होतो. हा ग्रुप आपल्याला 12वी पर्यंत.
तर याच्यामध्ये 10 दिवसाचा लाईव्ह क्लास, ज्याच्यामध्ये आपल्याला 1 to 1 live क्लासमध्ये अनुभव घेता येणार आहे की विद्यार्थी लाईव्ह क्लासमध्ये येतोय का, करतोय का. माझाही जेन्युइन फीडबॅक तुम्हाला मिळणार आहे. आम्हाला विद्यार्थ्याबद्दल काय वाटतं, तुम्ही फीडबॅक तुमचा आम्हाला सांगणार आहे की विद्यार्थ्याला कितपत त्या लाईव्ह क्लास. तो अशा प्रकारे 1500 रुपयामध्ये ह्या ज्या गोष्टी आपण दिलेल्या आहेत, क्लासच्या रेकॉर्डिंग, क्लासचं स्टडी मटेरियल, पॅरेंटिंग ग्रुप, 10 दिवसामध्ये अनुभव घेऊन विद्यार्थी पुढे या गोष्टी पालक शेअर करतात. या गोष्टी सर आम्ही कुठे पाहिल्या माझ्याकडे आतापर्यंत जो क्लासची क्वालिटी आपली मेंटेन झाली त्या लेवल आणि जी पुढची फर्दर फी आहे त्यालाही आपण 2 मॅक्झिमम 3 इन्स्टॉलमेंट दिले. तो आत्ताच आपण लगेच लाईव्ह क्लासला आपल्या युट्यूब चॅनलवर जावा, लाईव्ह क्लास सेक्शन मध्ये व्हिडिओ पाहून की तिथं जे डेलीचे लाईव्ह क्लास आहेत ते आपल्याला कसे वाटते आणि विद्यार्थ्यांना आपण शेअर करू शकता ज्यांना आपल्या गरज आहे वाटते हा व्हिडिओ बघून काहीतरी नॉलेज त्याच्यामध्ये मिळणार आहे. कारण डेलीचे लाईव्ह क्लासेस जसे महत्वाच्या मुलांच्या समोर महत्वाच्या अडचणी आहेत की आता मुलांचे स्कूल चालू असतात, स्कूल चालू असताना त्या शाळेचा अजून एखादा क्लास आहे, स्पोर्ट आहेत, याच्यामधून मुलांना वेळ काढून त्या स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करणं मुलांसाठी मुश्किल आहे. त्यातून स्पर्धा परीक्षांची जी लेवल आहे आज वाढलेली, हार्डनेस त्याची वाढलेली आणि आपल्या विद्यार्थ्यांनी याचा अनुभवच नाही घेतलेला ज्या लेवलची परीक्षा सैनिक स्कूल navodaya आहे. तर मला असं वाटतं की यासाठी आपण स्टेप बाय स्टेप त्याला गाईड करणं आवश्यक राहतं. त्याला वेळ कसा काढायचा हे सांगितलं पाहिजे, त्याच्याकडे योग्य प्रकारचं पुस्तक पाहिजे आणि त्याला योग्य प्रकारे आपण तरी सांग. या सगळ्या गोष्टी आपल्या लाईव्ह क्लास चालू आहे. तो या स्पर्धा परीक्षा ज्या आहेत मला असं वाटतं की याचा आपल्याला बाकी काही नाही पण फॉर्म जरी भरला आणि तयारी जरी करत राहिला तरी विद्यार्थ्याला एक अनुभव जो वेगळा येणार आहे तो आपल्याला पुढच्या आयुष्यामध्ये. तर ज्यावेळेस आपण म्हणू की याला स्पर्धा परीक्षा द्यायची, MPSC द्यायची, UPSC द्यायची, त्यावेळेस त्याला काहीतरी फायदा होणार, कारण त्या लेवलचा सिलेबस या मुलांच्या आत्ताच्या छोट्या चौथी पाचवीला सुद्धा त्या लेवलचं बऱ्यापैकी तयारी करत सर्व स्पर्धा परीक्षा फॉर्म कसे काय सगळी माहिती. तरी आपल्याला अजून काही शंका असतील आणि आपल्याला कोणकोणत्या एक्झाम बद्दल अजून माहिती हवी किंवा आपल्याला जे टॉपिक्स असतात त्यामध्ये मुलांना कोणकोणत्या टॉपिकवर जास्त अडचण त्याच्याबद्दल आपण कमेंट करू शकता, त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ पुढे आणू. आणि जर आपण आपले जुने सबस्क्रायबर आहात, आतापर्यंत आपण सबस्क्राईब करून इतर किंवा आपल्या क्लासबद्दल आपण जाणून आहात, तर आपल्याला या चॅनलबद्दल काय वाटतं आणि जे इथं नवीन व्ह्युअर्स इथं आलेले आहेत तर त्यांनाही सांगायचं की आपण आत्ताच त्याला सबस्क्राईब करू, कारण बऱ्याचशा गोष्टी आपण कंटिन्यू त्याच्यामध्ये येत राहत आणि एखादं नोटिफिकेशन आपल्याकडून जातं, कारण या स्पर्धा परीक्षा मुलांच्या ठराविक आयुष्यामध्येच देत आहेत, मग तो चान्स त्यांचा मिस होतो, हा महत्वाचा आहे. त्याच्यामुळे आत्ताच आपण त्याला सबस्क्राईब करून आणि ज्यावेळेस आपल्याला तो रिअल आपल्याला तयारी करायची तर लाईव्ह क्लासेस आपल्या सेक्शनमध्ये जावा, फायदा करून त्या शेअर करा, त्या पहा. आणि जर लाईव्ह क्लासमध्ये जॉईन होत असेल तर खाली नंबर दिला त्याला आपण, आणि जर आपला वेबिनारमध्ये आपल्याला जॉईन होत असेल तर वेबिनारची व्हॉट्सअप ग्रुपला लिंक दिली ती जॉईन करा.